मान आणि खटाव तालुक्याच्या जिव्हाळ्याचा असणारी जिहे कठापूर योजना, ह्या योजनेच्या पाणीपूजनाच्या निमित्ताने 19 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी आपल्या माण तालुक्यात पाणी पूजनासाठी येत आहेत. ही योजना 1995 साली तत्कालीन मुख्यमंत्री माननीय मनोहरजी जोशी यांनी कृष्णा खोरे मंडळाची स्थापना केली. त्यावेळी या कृष्णा खोरे महामंडळाच्या योजनेमध्ये उरमोडी, जिहे कठापूर, टेंभू, वासना वांगणा यासारख्या अनेक प्रकल्पाचा समावेश करण्यात आला. सुरुवातीला 250 कोटी रुपयाची असणारी जिहे कठापूरची योजना कालांतराने आज अखेर ती 2000 कोटी रुपयापर्यंत जाऊन पोचली. ह्या योजनेच्या माध्यमातून मान आणि खटाव ह्या तालुक्यातील सुरुवातीला 27,500 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार होते. त्यानंतर ही योजना सुरू होत असताना अनेक वेळा ह्या योजनेला अडथळे निर्माण झाले. ह्या योजनेसाठी भरीव असा निधी मिळण्यासाठी ह्या योजनेला केंद्रीय जल आयोगाची मान्यता हवी होती. त्यानंतर बऱ्याच अडथळ्यानंतर माण तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय jayakumar gore, त्याचबरोबर तत्कालीन आमदार डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर, याचबरोबर आजी माजी आमदार यांनी या योजनेसाठी संघर्ष केला आणि केंद्रीय जल आयोगाची मान्यता आमदार jayakumar gore यांनी मिळवून दिली. त्यामुळे ह्या खरं योजनेला भरीव असा निधी मिळाला आणि ह्या निधीतून आपली जिहे कठापूर योजना आज पूर्णत्वाकडे चाललेली आहे. ह्या योजनेमध्ये साधारणतः नेर तलावापासून जवळपास 14 किलोमीटरचा हा बोगदा नवलेवाडीपर्यंत असून ह्या बोगद्याची उंची साधारणतः 80 फुटापर्यंत, 80 फुटापासून 230 फुटापर्यंत खोल आहे. ह्या बोगद्यातील पाण्याचं भूमिपूजन आपल्या अयोध्येच्या श्रीराम प्रतिष्ठेने पूर्वी 12 वाजून 29 मिनिटांनी बिदालकर महिलांच्या हस्ते झालं आणि आज आंधळी धरणामध्ये पाणी आलेलं आहे. 19 फेब्रुवारी रोजी ह्या पाण्याचे पूजन होत असून ह्या पूजनाचा संपूर्ण आनंद माण खटावमधील जनतेला होत असून ही अतिशय सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा क्षण आहे. खरोखर आपल्या संपूर्ण माण तालुक्याच्या वतीनं माननीय आमदार jayakumar gore यांचं मानील एवढे आभार कमीच आहेत असं मी व्यक्त करतो. जिहे कठापूरचे पाणी आंधळी धरणामध्ये आल्यानंतर त्यामधून माणगंगा नदीमध्ये जवळपास 30 बंधारे हे त्यातून भरले जाणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून माण तालुक्यातला जवळपास अर्धा माण तालुका हा अप्रत्यक्षरित्या सिंचनाखाली येणार आहे. आंधळी धरणाचा उजवा कालवा हा 11 किलोमीटरचा असून तो दहिवडीपर्यंत येतो, तर डावा कालवा हा वडगावपर्यंत जात असतो. याच आंधळी धरणातून पश्चिमेकडील 32 गावांना पाणी पुरवठ्याची नियोजित योजना आहे. या योजनेचं काम 50% पूर्ण झालेलं असून येणाऱ्या जून महिन्यापर्यंत ह्या योजनेचं पाणी प्रत्यक्ष लोकांच्या बांधापर्यंत आणि पिण्यासाठी जाणार आहे. त्याचबरोबर ह्या योजनेतून म्हसवड येथील असणारा कॉरिडॉर यासाठी ह्या धरणातून पाणी जाणार आहे आणि संपूर्ण या पाण्याचं अतिशय कटाक्षपणे फेर सर्वेक्षण करून नियोजन केल्यामुळे सर्व ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि सायपर पद्धतीनं पाणी जाणार असल्याने माण तालुक्याचा आनंद पुन्हा एकदा द्विगुणित होईल अशी आशा आहे. धन्यवाद.